सोलापुरातून एक धक्कादायक प्रकार आला समोर, तीन वसुलीदारांविरुद्ध गुन्हा. सोलापुरात एका खाजगी बँकेतील वसुली कर्मचाऱ्यांनी माणुसकीला आणि कुठल्याही संस्थेला काळीमा फासेल असं कृत्य केले. केवळ चार चाकी वाहनांचे हप्ते चुकवले म्हणून वाहनासह कर्जदाराच्या मुलालाही उचलून नेल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील जेल रोड पोलीस ठाण्यात एका तरुणाची अपहरण झाल्याची तक्रार झाल्यानंतर पोलिसांनी याबाबत तपास सुरू केला. त्यानुसार येथील बँक कर्मचाऱ्यांनी चक्क चार चाकी वाहनाचे हप्ते भरले नसल्याने कर्जदाराच्या मुलाचे चक्क अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे चारचाकी वाहनासह कर्जदाराच्या मुलाचेही अपहरण करण्यात आले होते. सोलापुरात या खाजगी बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांकडून मोठी मुजोरी करण्यात आल्याचं पोलीस तपासातून समोर आल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या कर्मचाऱ्यांनी कर्जदाराच्या मुलाचे अपहरण करत त्यास एका गोडाऊनमध्ये डांबून ठेवले होते. या प्रकरणी वसुलीसाठी अपहरण करणाऱ्या शकील बोंडे, इम्रान शेख, देवा जाधव या तिघांविरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील अधिक तपास सुरू आहे.